शब्द बोलावं.
महायुतीच्या महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील यांना आपण सर्वांनी मत द्यावी एवढंच मी सांगते. आणि माझ्या जीवनातला आलेला मला एक अनुभव, दोन हजार चार मी दिल्लीला गेले होते. दिल्लीला गेल्यानंतर मी ट्रेनमधून खाली उतरल्यानंतर माझी पर्स मारली गेली. तेरा चौदा हजार रुपये होते, माझ्याजवळ पैसे नव्हते. त्याच वेळेस मी खासदार साहेबांच्या घरी गेले, त्यांना तिथून फोन लावला, ते लांडेवाडीला होते. लांडेवाडीला असताना त्यांनी मला राहण्याची सोय केली व दुसऱ्या दिवशी ते तीन वाजता मी ट्रेननी मागं फिरले. एवढा मोठा माणुसकी जपणारा माणूस आज आपल्यामध्ये आलाय. आणि माणसातला माणूस छोट्यातल्या छोट्या माणसाला, मी एक सर्वसामान्य स्त्री असताना माझी ओळख नसताना सुद्धा त्यांनी मला एवढी मदत केली की मी त्याची इतकी ऋणी आहे की आज आपण घड्याळाच्या चिन्हावर त्यांना मतदान द्यावे असं माझ्या गावकरी बंधूंसाठी मी विनंती करते.
यानंतर मी बाजार समितीच्या संचालिका सौभाग्यवती प्रियंकाताई शेळके यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदर्श गाव पिंपळगाव जोगा आणि आज लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे आणि मित्र पक्षाचे अधिकृत आणि आपल्या सर्वांचे आवडते उमेदवार म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या खरं तर प्रचाराच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित या गावचे सन्माननीय सरपंच प्रदीपदादा भांगे, उपसरपंच जितूदादा सस्ते, प्रियंकाताई सस्ते, सर्वांनी सर्वच ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्य आणि या तालुक्याचे आमदार, खरं तर युवा आमदार ज्यांनी खरं तर दादांची जबाबदारी आणि हा विडा उचललेला आहे. आपण सर्वच जण बघतोय की अतुल दादा असतील, आशाताई असतील, शरद दादा असतील, सर्वच जण ही कामाची माणसं आहेत आणि ही खऱ्या अर्थाने कामाची माणसं कोणाच्या पाठीमागे जर भक्कमपणाने उभी असतील तर ती आहेत दादांच्या मागे. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्व सर्वसामान्यांनी जर कोणाचा विचार करायचा असेल किंवा एकच विचार पक्का जर करायचा असेल तर तो आणि तो फक्त म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. आपण तरुणांनी मागच्या वेळेला आपल्यासारखा तरुण होतकरू उमेदवार आपण निवडून दिला, परंतु झालं काय की आपण तरुण चंचल असतो, हे झालं का ते, ते झालं का, आणि क्विक सगळं हवं असतं, परंतु ते होत नाही. आणि दादांच्या मागे पूर्वीही सलग तीन पंचवार्षिक पंधरा वर्ष ज्येष्ठ खऱ्या अर्थाने उभे राहिले आणि आज देखील दादांना मला वाटतं दादा लकी तारीख आपल्याला आलेली आहे तेरा एक आणि तीन चार, त्यामुळे चौथ्यांदा तुम्ही निश्चित संसदेमध्ये जाणार आहात. आणि मी पुढचं भाकीत आता करू इच्छिते की मला असं वाटतं की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मंत्रीपद देखील तितक्याच गाजत वाजत संसदेचं पहिल्यांदा येईल आणि हे सर्व शक्य होईल जेव्हा तुम्हा आम्हासारखे सर्वसामान्य एकवटतील आणि खऱ्या अर्थाने एक विचाराने जेव्हा आपण दादांना संसदेमध्ये पाठवू. खरं तर दादांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर पडल्यापासून दुसऱ्या दिवसापासून खरं तर ज्या लोकांनी मला मतदान केलं, जरी अपयश आलेलं असेल त्या लोकांसाठी मला काम करायचं, या प्रामाणिक भावनेतून दादांनी दुसऱ्या दिवसापासून कामं सुरू केली. मला वाटतं सलग वीस वर्ष जर कोणाचा जनता दरबार दर रविवारी भरत असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे शिवाजीदादा आढळराव पाटील. आणि त्या दरबारामध्ये प्रत्येक गोर गरीब वंचित शोषित पीडित प्रत्येक घटकाला न्याय मिळवून देण्याचं काम दादा आज इतकी वर्ष करतायत. आजतागायत त्याच्यामध्ये कधीही खंड पडलेला नाही. मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी माझा जाण्याचा योग आला, त्यावेळेला दादांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की दहा वाजता जनता दरबार चालू झाला आणि जो दोन अडीच वाजता मी गेले होते, दादांना सांगितलं होतं की आता तरी दादा तुम्ही रेस्ट घ्या, परंतु मला वाटतं मोजके एक दहा पंधरा लोक राहिल्यामुळे दादांनी काही डॉक्टरांचं ऐकलं नाही आणि दादांनी तो दरबार चार वाजेपर्यंत चालू ठेवला. परिणामी पाच वाजता दादांना ऍडमिट आणि ह्या सगळ्या प्रोसेसला सामोरं जावं लागलं. म्हणजे आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी येणारा खासदार म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. कोरोनासारख्या संसर्गजन्य आजारातून खरं तर जे डॉक्टर आहेत त्यांची आपल्याकडून अपेक्षा आहे की तेच आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय देऊ शकतात, म्हणून आपण ज्यांच्याकडे फार आशेने बघत होतो ते डॉक्टर खरं तर आले नाही, परंतु हा माझा सर्वसामान्यांचा गोरगरिबांचा दादा भैरवनाथ पतसंस्थेच्या माध्यमातून सीते सीतेवाडी सारख्या सर्वसामान्य गावामध्ये पोहोचला. किती कित्येक लोकांना, मला वाटतं ट्रकचे मी काउंट सांगणार नाही, परंतु अन्नधान्याचा पुरवठा करणारा आपला दादा आहे, म्हणजे आपली पंचक्रोशी जपणारा आपला दादा आहे. आणि म्हणून या दादाच्या मागे आपल्याला सर्वांना उभं राहायचंय. आज खरं तर प्रचाराच्या दौऱ्याच्या माध्यमातून म्हणणार नाही, याच्या आधी दादा निधींच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. अनेक सुखदुःखामध्ये आपण पाहतोय दादा आपल्याला दिसतात. खरं तर युवा खासदार युवा खासदार आपण म्हणतोय, युवा खासदार एकच गेला का हो संसदेमध्ये? अनेक युवा खासदार संसदेमध्ये पहिल्यांदा जाण्याचं झालंय. तर त्याच्यामध्ये नवनीत राणा आहेत, अमरावतीच्या खासदार, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. श्रीकांत शिंदे आहेत, ते पण युवा आणि डॉक्टर खासदार आहेत. धैर्यशील माने आहेत. मग काय ही लोक काय सुखदुःखामध्ये लोकांच्या येत नाहीत का? अहो, जो कार्यकर्ता आपल्या पायाला भिंगरी लावून आपल्यासाठी पळतो त्याच्या सुखदुःखामध्ये जाणं हे खासदाराचं काम नाही का? तर आहे. मी म्हणणार नाही लगेच आलं पाहिजे, परंतु निदान आपल्या सुखदुःखाची जाणीव असणारा, किमान जाणीव असणारा व्यक्ती संसदेत पाठवावा. खऱ्या अर्थाने जो लोकांमध्ये येतो, लोकांचे प्रश्न समजून घेतो आणि त्या प्रश्नांना उत्तर, त्या प्रश्नांचं सोल्युशन खऱ्या अर्थाने जर पॉलिसीच्या माध्यमातून जर आपण संसदेमध्ये पाठवू शकलो, कारण पॉलिसी डिझायनिंग जेव्हा करतात, वेगवेगळे कायदे जेव्हा पारित होतात, तर त्यावेळेला त्या व्यक्तीला त्याचा सूक्ष्म अभ्यास असणं गरजेचं आहे आणि हा अभ्यास मला वाटतं अनुभवांचीच शिदोरी त्याला लागते. त्यामुळे असा अनुभवी, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ खासदार आपण सर्वांच्याच आशीर्वादाने पुन्हा एकदा संसदेत गरजण्यासाठी आपल्या या वाघाला, शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या, बीजेपीच्या आपल्या या ठाण्या वाघाला घड्याळाच्या चिन्हावर पुन्हा एकदा आपण सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावे आणि तेरा तारखेला विजयाची नांदी आपण सर्वांनी फिक्स करावी, हीच माफक अपेक्षा मी सर्वच तालुक्यातील तमाम कष्टकरी भगिनींच्या वतीने व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय अतुल शेठ बेनके यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित सर्व मान्यवर, पिंपळगाव जोगा आणि पंचक्रोशीतले सर्व माझे बंधू भगिनी, आज श्रीरामाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण शिवाजीदादा आढळराव पाटील यांना पुन्हा संसदेत पाठवण्यासाठी, आपले विभागाचे खासदार करण्यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. मागच्या वेळेस पण आपण भरभरून आपल्या एका उमेदवाराला मतदान केलं होतं, विश्वासराव, विश्वासाने केलं होतं.
आज आहे ते नाही, आम्ही दादाला. आम्हाला माहिती आहे ते काय काम आहे.
मला सांगा, तुमच्या गावात सांगा,
ते होते आमचे बंधू होते आम्ही.
एकदा तरी ह्या गावात आले का? परत प्रचाराला.
पण त्यांच्या भावाने प्रचाराच्या वेळेस पण त्यांच्या भावाचे.
मग आम्ही जर असं केलं, आता प्रचार लावून परत पाच वर्षांनी प्रचार लावला, चालणार नाही. शिवाजी दादा पंधरा वर्ष खासदार होते, आम्ही विरोध होतो किंवा आपले काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक विरोध होते, पण आता परिस्थिती बदललेली आहे. ज्या माणसाला आपण विश्वासाने निवडून दिलं तो खूप हुशार आहे, देखणा आहे, बोलायला काय एकदम पोपट आहे, पण आपल्या काही कामाचा नाही. काय कामाचा? हा रस्त्याचं काम चालू आहे, मेन हायवे पासून खिरेश्वर पर्यंत पंधरा कोटी रुपयाचा निधी होता, रस्ता होता. इथून मागं व्हायचे, पूर्वी केला होता पीएमजीएसवाय मधून, कोणी केला होता? दादांनी केला होता. आणि आता पण हा निधी जो दिलाय हा महायुतीच्या सरकारने दिलाय, जिथं शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि आम्ही त्याचे सर्व घटक आहोत. शेवटी तुम्ही आम्हाला जे निवडून देता हे कशासाठी निवडून देतात? तुमच्या जनतेच्या हिताच्या संदर्भात आम्हाला कामं करायचे, त्यासाठी निवडून म्हणून हे काम आहे. या गावात माझ्या परीने मला कितीतरी कामं करण्याचा योग आला, हे मी माझं भाग्य समजतो.
बरेच जण म्हणतात मी यांच्या खिशातले करतात का? नाही, आम्ही आमच्या खिशातले करत नाही. पण शासन दरबारातून पैसे आणण्यासाठी काय काय करावं लागतं ना, ते आम्ही सर्व काय करतो आणि लोकांच्या हितासाठी आणतो, आमच्या घरच्यासाठी आणत नाही आम्ही. हे सभागृहाचं काम चालू आहे. बबनदादा हांडेंच्या स्मरणार्थ मोठं शेड उभं केलं, केलंय का नाही? एक काम मला करायचं आहे,
फक्त पुलाचं काम करायचं.
तेच सांगणार होतो.
हे पर्यंत बाहेर आमदार साहेब तुला असं म्हणजे मी काय म्हणतो, आमदार साहेब माझं ऐका तुम्ही. हे बघा, बाया माणसाला भाकरीची पाटी घेऊन इथून जावं लागत कोळवाडी फाटीवर. त्या नवऱ्याची भाकर बारा एक वाजता पोचते करते. शनिवारचा दिवस पाठीची पोरांना जपतात. त्या बापाला शाळेमध्ये पोरं पाठवा येत्या. तेव्हा एवढं काम करा. साखा पूल होईना बाजार रामासामनी.
सांगू नाही, मोठा बोल करणार.
हे बघा भैया, रामासामनी सांगा जाहीर मला बोलतो मी. तुम्ही आलाय तुम्ही समजा, आलाय तुम्ही समजा जाहीर समजा. हा हा लोक सगळं जाहीर दादा म्हणून बोल. एवढं विनंती ना.
हे बघा, मी प्रभू रामचंद्राच्या समोर साक्षीने जे बोलेल ते खरं बोलेल, खोटं बोलणार नाही. खोटं बोललं तर बाप्पा माझा कान कापेल.
आता तुमची आमची ओळख आजच आहे का? काय मी ओळख आहे?
नाही, आधीपासून ह्या पुलाचं काम सुद्धा बजेटमध्ये आपण मंजूर केलं होतं, पण त्या अप्रोच रोड स्टेट नोटिफाईड नसल्यामुळं त्या पुलाचं काम उदापूरला गेलं. उदापूरला पण सेम परिस्थिती होती, म्हणून ते काम आपण जाधववाडीच्या ब्रिजकडे ते पैसे वाढवले. पण जिल्हा परिषदच्या जनरल बॉडीमध्ये ठराव करून उदापूरच्या पुलाचं पहिलं तिथल्या रस्त्याचं काम स्टेट पर्यंत आलं. त्या भैरवनाथाचा पुलाचं काम आता आपण नवीन मंजूर केलंय. साडेपाच सहा कोटी रुपयाचा पूल, त्याचं कामाला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तो इथं आधी झाला असता तर मला जरा बरं वाटलं असतं, पण काही हरकत नाही. मी तुम्हाला आवर्जून सांगतो,
शब्द द्या मला दादा आले समजा निवडून आता रामा समजा
जरा थांबा जरा. पण ठीक आहे, आम्ही नाही केलं तर कोण ते करणार आहे? अहो, जो माणूस पाच वर्ष येतच नाही, एक रुपयाचा निधी देत नाही, ते काय करणार आहे? आम्ही सगळे साक्षी सांगतो, आम्ही सगळे मिळून या पिंपळगाव जोग्याच्या नदीवरचा पूल बांधल्याशिवाय परत मत मागायला येणारच नाही आणि तो मंजूर करून आम्ही देणार. आता आपलं चिन्ह आहे घड्याळ, कामाचा माणूस आहे, त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायचं. आणि मी एकटा नाही, विश्वासराव तुम्ही पण, आपण दुखते नाही.
माहिती.
आता तिसरा गडी आला इथं, आशाताई पण आहे. या गावात किंवा या पंचक्रोशीमध्ये मी असेल, ताई असेल, शरददादा असेल, याच्या व्यतिरिक्त कोण काम करतंय का इथं? आम्हाला तळमळ आहे. ठीक आहे, आमच्या पक्ष पार्ट्या वेगळ्या, आमच्यातल्या स्पर्धा, आमचा नवीन सरपंच निवडून आला, त्याला मदत करण्याच्या भूमिकेतून आम्ही सगळे त्याला मदतच करत आलोय. गावात काम करायचंय, भोईरवाडीला सभागृह केलाय, सांगोल्याला केलाय, ते कोलीवाड्याचा कोलेवाडीचं डोंगर कोसळला, भैरवनाथाचं मंदिर खाली आलं, त्या मंदिराचं काम करायला आम्ही आता हाती घेतलंय. तिथं विठू रुक्माईचा सभागृह करतोय, आळूच्या वाडीचा रस्ता असेल किंवा अनेक अनेक काम असतात, आम्हाला ते कामं करायचे. आणि म्हणून नुसती भाषणं करून चालणार नाही. यंदाच्या वेळेस लोकसभेमध्ये खासदार आपल्याला कामाचा माणूस पाठवायचा आहे, म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो. नाही तर हे तिकडं म्हणून हा तिकडं, मी इकडं म्हणून काय तिकडं, बरं त्यांच्यासाठी केलं ते तरी आता कुठं कुठं काय काय बोलतात. ज्या अजितदादा पवारांनी या परिसरासाठी एवढं काम केलं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा नियोजन मधून पैसे आणले, जिल्हा परिषद मधून पैसे देण्याचं काम आपल्याला यांनी केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी कामाच्या बाबतीत आम्ही पुढे जाणारे माणसं आहोत. कामाच्या दृष्टिकोनातून वल्लभशेठ बेनके साहेबांनी आजपर्यंत काम केले, तो व्रत तो वसा आम्ही घेतलेला आहे. आणि आम्ही आमचं सगळं विसरून एकत्रितपणे एक दिलाने शिवाजी दादांना पुढे निवडून द्यायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून आपण या गावात आणि पंचक्रोशीमध्ये अधिक चांगलं मतदान करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. या गावातल्या तरुणांसाठी व्यायामशाळेच्या संदर्भात तुमच्या मनात काय आहे हे मला माहिती आहे, ते मी पूर्ण करून देणार. ह्या गावातल्या महिलांचं काय म्हणणं आहे ते माझ्यापर्यंत आलंय, ते तीन चार दिवसात मी पूर्ण करून देणार. पण आपण हे ज्या काही गोष्टी करतोय हे सर्व आपल्या बांधिलकीतून आम्ही ते कर्तव्यातून करतो. का नुसतं येऊन भाषण करून गेलं तर चालेल का? नाही येतो परत पाच वर्ष निवडणूक, असं चालणार नाही. ही भावनेच्या आहारे काही काही लोक वेगळी बिंबवायला बघतात की यांनी असं केलं, यांनी तसं केलं, यांना असं नाही, कसं असं नाही. हे नुसतं बोलणार, काम काय करणार नाही. आपण काम करणारी माणसं आहोत. एवढ्या उन्हात चाळीस डिग्रीच्या वरती तापमान गेले तरी सुद्धा दादा एवढी मोठी तरुणाई, ही सर्व ज्येष्ठ आणि सगळी महिला आत्मीयतेने आपल्यासाठी उशीर झाला तरी वाट बघत राहिले. याच्यामुळं या परिसरातून काय होणार आहे हे तुम्ही निश्चित प्रकारे लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी आमचं जे स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार तर मानतो. तुमच्या सेवेसाठी आणि तुमच्या सगळ्याच कार्यासाठी आम्ही सगळे मंडळी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. एवढे निमित्त सांगतो, फक्त घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून अधिक मताधिक्याने शिवाजी दादांना निवडून द्यावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आमचं सर्वांचं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार, धन्यवाद. जय शिवराय.
प्रभू रामचंद्राच्या या मंदिराच्या प्रांगणामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीतील प्रमुख घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आज आपल्यासोबत गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं, प्रचाराच्या निमित्तानं आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, जिल्हा परिषदेच्या सदस्य आदरणीय आशाताई बुचके, संतोष नाना, म्हणजे पांडुरंगजी पवार, दिलीपराव गांधळे, त्यात पंडित मेमाणे, विश्वास आमले, महेंद्र विश्वास आकार विकास महेंद्र सदाकाळ झाला, सगळे या गावचे आमचे विशाल सस्ते, जितेंद्र सस्ते, तेच तेच म्हणालो. आणि सर्व माझ्या माता भगिनी, आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या भगिनी, काल मी उमेदवारीचा अर्ज भरला. आजचा जुन्नरचा दौरा म्हणून सुरुवात आम्ही ओझरच्या गणपतीला अभिषेक करून दौऱ्याची, जुन्नर तालुक्याच्या दौऱ्याची सुरुवात केली. तिसरं गाव आपलं आहे. या परिसरामध्ये गावोगावी उन्हाच्या ह्याच्यात जाणं म्हणून चार चार पाच पाच गावच्या लोकांना एकत्रित बोलून आम्ही आमचं विचार मांडण्याचं केलेलं आहे. आज याच्यानंतर अजून तीन ठिकाणी सभा आहे. मला सगळ्या ग्रामस्थांना, माझ्या माता भगिनींना विनंती करायची, ही निवडणूक आहे ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाही आणि विधानसभेची पण नाही, ही निवडणूक देशाची आहे.
ही निवडणूक आपल्या भारत देशाचं सार्वभौमत्व जगाच्या पाठीवर कसं राहील, आपलं परराष्ट्र धोरण कसं राहील, आपलं संरक्षण विभागाचं धोरण कसं राहील, शेतकऱ्यांचं धोरण कसं राहील, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आपल्या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे, ज्यांच्या हातात आपण हा देश देणार आहे, हा कुणाच्या ताब्यात देश द्यायचा, कुणाच्या हातात हा देश द्यायचा, हे आपल्याला ठरवायचं. आणि हे ठरवताना आपल्यासमोर दोनच पर्याय उभे राहतात. पंतप्रधान पदासाठी ज्यांनी गेले दहा वर्ष खऱ्या अर्थानं भारताचं नाव जगभरामध्ये पोहोचवलं, आज जगातले सगळे शे दीडशे देश देश आहेत, ते सगळे आदरणीय नरेंद्र मोदी असेल किंवा आदरणीय भारत देश असेल, या भारत देशाचा सन्मान, गौरव आदरानं करतात. आणि म्हणून आपल्याला हे ठरवायचं आहे ते हे करणारे जे आहेत ते नरेंद्र मोदी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी. तुम्ही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जा, तिथून एकच आवाज निघेल, ह्या देशाला आता तरी नरेंद्र मोदीजींशिवाय पर्याय नाही. लोक टीका करतात, महागाई अमुक तमुक, शिवाय विरोधकांना टीका करण्याच्या पलीकडे आता काही कामच उरलेलं नाही. महागाई हा काय आजचा प्रश्न आहे अशातला एक भाग नाही. शेतकऱ्यांच्या समस्या आज उभ्या राहिल्यात असंही काही नाही. पण काही लोक असं भासवतात की ज्यांना आपण पाच वर्ष सत्ता ज्यांच्या ताब्यात दिली ते सांगतात की शेतकऱ्यांचं असं आहे, महागाई आहे. मग पाच वर्ष तुम्हाला निवडून दिलं, हे कशासाठी निवडून दिलं होतं? कांद्याला भाव मिळत नव्हता म्हणून साडेचार वर्ष तर गप्प बसले. निवडणुकाला उभं राहायचं त्यावेळेला तुम्हाला आठवलं की कांदा आहे, मग तुम्ही त्या कांद्याचा प्रश्न आठवला. मग इतर दिवस काय केलं नक्की? काहीच केलं नाही. फक्त तुम्हाला प्रश्न उभे करता येतात, टीका करता येतात, महागाईवर बोलता येतं. मग निवडून तरी कशाला जायचं, मग इथं खालीच राहा ना. मग जा चौका चौकामध्ये महागाईवर कांदा गळ्यात घाला आणि टीका करत राहा, तुमचं तेवढंच काम आहे. म्हणून अशा माणसाला निवडून देण्याचा अर्थ काय की जो माणूस फक्त प्रश्न निर्माण करतो त्याच्यावर तोडगा काय आहे ते खाली सांगू शकत नाही. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की यावेळेला भूलतापाला बळी पडू नका. गेल्या पाच वर्षापूर्वी तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, तालुक्यातला भूमिपुत्र तालुक्यातला भूमिपुत्र धर्मवीर संभाजी महाराजांचं नाव घराघरात पोचवलं, अमुक पोचवलं, तसं केलं वगैरे वगैरे सगळं आपण भावनेच्या आहारी गेलो, मतदान केलं, ठीक आहे ना, काही हरकत नाही. एकदा संधी दिली, ज्यावेळेला आपण संधी दिली त्यावेळेला आपल्या अपेक्षा पण होते ना की बाबा नुसता महाराज महाराज म्हणून आपण निवडून दिलं, मग त्याने आपल्या मतदारसंघात काहीतरी केलं पाहिजे ना.
मग मला सांगा, आपल्या गावात किती निधी आला?
एकही रुपयाला नाही
एकही रुपयाचा जर निधी जर आला नसेल, बरं आपल्या गावात आले तर असेल ना,
नाही आलेच नाही.
आपला फोन तरी घेतला असेल ना.
अहो, त्यांचाच कार्यकर्ता कोविडच्या काळामध्ये नारायणगावला त्यांच्या ऑफिस पुढे उभा केला, त्यांना कॉट देता आली नाही, त्यांना कुठं काय तिथं काहीच करता आलं नाही.
मग मला सांगा, अशा माणसामुळं काय झालं, तुमच्या ह्या ग्रामस्थांच्या समस्या, मतदारसंघापुरतं जर बोलायचं झालं तर ज्या कारणावरून ते कशाच्या कारणावरून निवडून गेले, सांगितलं की आढळरावांना चाकणच्या ट्रॅफिकचं काय करता नाही आलं. बरं, तुम्हाला करता आलं, मग पाच वर्षात तुम्ही काय केलं? सांगितलं की वर्षभरात चाकणची ट्रॅफिक सुधारेल, चाकणची ट्रॅफिक सुधारली नाही, उलटी वाढत गेली. एकही रुपयाचं काम, एकही रुपयाचा निधी केंद्र सरकारकडनं त्यांना आणता आला नाही. मग कारण का? नरेंद्र मोदीजींच्या विरोधात बोलत राहायचं, सरकारच्या विरोधात भाषणं करायची, सरकारच्या विरोधाच्या धोरणावर सातत्याने टीका करायची आणि निधी मागायला जायचं नाही, स्वतःला असं काहीतरी बादशाह समजायचं आणि मग तिकडे जायचं नाही, कामही करायचं नाही, वेळही द्यायचा नाही. त्यामुळं आपल्या मतदारसंघाचं पाच वर्ष हे जी गेली तिचं, त्यामुळं दहा वर्ष मतदारसंघ मागं आला. आणि म्हणून आपल्याला ही चूक करायची नाही आहे. या वेळेला आपल्याला नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा खासदार निवडून द्यायचा आहे. नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं उभा राहणारा, ते सांगतील तेव्हा हात वर करणारा खासदार जर निवडून दिला तर आपल्या मतदारसंघासाठी निधीची खूप गरज आहे. तुम्हाला वाटत असेल पाच वर्षात किती नुकसान झालंय, तुम्हाला सर्वसामान्य लोकांना माहिती नाही पडणार. पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प, मी खासदार असताना दोन हजार आठ ते दोन हजार दोन हजार पाच ते दोन हजार अठरा तेरा वर्ष मरमर मेहनत केली. तो प्रकल्प शेवटी मंजुरीवर आणून ठेवला, डी पी आर तयार केला, सगळं काय झालं. माझा पराभव झाल्यानंतर पाच वर्षात ही प्रकल्पाची फाईल इकडून तिकडे हलली नाही. साहेबांना वेळच नव्हता हो, साहेबांना शूटिंग करायची होती, वेळ नसल्यामुळं फाईल हलली नाही. त्यावेळेला प्रकल्पाची किंमत होती सोळा हजार कोटी रुपये, सोळा हजार कोटी. आजची तारखेला त्या प्रकल्पाची किंमत झाली चोवीस हजार कोटी. आठ हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं ना. हे हायवेचे सगळे प्रकल्प जर आपण विचारात घेतले तर त्याची किंमत पंचवीस हजार कोटी होते. म्हणजे एकूण ह्या माझ्या शिरूरच्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रश्नासाठी आपल्याला गरज पडणार आहे पन्नास हजार कोटी रुपयाची. ते सगळे एकाच वेळेला लागतील असं काही नाही आहे, पण कामं चालू करायला कुठं दोन हजार कोटी, कुठं पाच हजार कोटी असं जर करत गेलं तर पाच वर्षात ह्या मतदारसंघाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी नुसती भाषणं करून चालणार नाही हो. मी गेलो ना अडीच मिनिटाची भाषणं केली, जोरजोरात कविता केल्या, नाटकी ढंगामध्ये तमाशासारखं नाटकासारखं भाषण करत राहिलो, माझ्या मतदारसंघाला काय मिळणार? त्यासाठी ह्या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून ह्या टेबलवर, planning commission, finance department, engineering department या सगळ्या डिपार्टमेंटला जाऊन बैठका घेऊन पाठपुरावा करून प्रकल्प पुढे आपल्याला हलवावे लागतात. नॅशनल हायवेचे असो किंवा रेल्वेचा असो, त्यासाठी चोवीस तास झटणारा खासदार तुम्हाला पाहिजे. आणि तुम्ही मला पाहिलंय गेले वीस वर्ष सत्ता असो किंवा नसो, खासदारपदी असो किंवा नसो, लोकांमध्येच राहिलो, लोकांची कामं करत राहिलो. मी परवाना केली की माझ्याकडे खासदारकी नाही, खासदारांनी बघावं. मी माझा प्रपंच, धंदा पाणी सगळं सोडलं, कुटुंबावर सोडलं. तुम्ही तुमचं बघा, मला माझं कुटुंब, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता, त्यांच्यासाठी मला काम करायचं म्हणून काम करत आलो. पण आज काय झालं, एवढी सगळी कामं करून लोकांपुढे ज्यांना विषय काय घेऊन जातात, निष्ठेच्या, साहेबांवर विश्वास, साहेबांवर निष्ठा, साहेबांची निष्ठा, साहेबांच्या सोबत. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुठल्या साहेबांच्या सोबत, ठीक आहे, आम्हाला त्याबद्दल काय बोलायचं नाही, पण स्वाभिमानाने निष्ठा दृष्टा करत राहिले आणि कोणाला सांगितलं की बाबा मग तुम्हाला कामं तर मिळणार नाही, मी तुम्हाला भेटणार नाही, तुमचा फोनही घेणार नाही, तुमच्या गावाला येणार नाही, माझ्याकडे फक्त निष्ठा आहे, त्यातले तुम्हाला पाहिजे तर घेऊन जा. असं जर करत राहिलं तर लोकांची निष्ठा नाही, ही लोकांची गद्दारी आहे. चेष्टाच नाही ताई, गद्दारी केली लोकांची. लोकांनी तुम्हाला विश्वासानं निवडून दिलं की हा खासदार आमच्यासाठी काही करेल, त्या खासदारानं काही जर केलं नसेल पाच वर्षात तर लोकांची गद्दारी नाही तर काय? ही लोकांची निष्ठा तुम्ही पायदळी तुडवली आहे. म्हणून अशा बहुरंगी अभिनेत्याला आपण यावेळेला घरी बसवायचं. त्यांचा अभिनय खूप चांगला आहे, खूप चांगला अभिनय करतात, त्यांना संधी देऊ अभिनय करायची, त्यांना ऑस्कर अवॉर्ड काय ऑस्कर अवॉर्ड मिळावं, खूप चांगली नाटकं मिळावी त्यांना, गोडसेसारखं औरंगजेबाची पण भूमिका मिळावी. पण असं करत असताना माझ्या मतदारसंघाला तुम्ही त्रास देऊ नका. ही आमची भोळी भाळी जनता आहे, यांच्या यांना भावनेला हात घालून मतदारसंघाचा वाटोळ करू नका, हे मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो. आणि म्हणून ह्या तेरा तारखेला आपण कुठल्याही भूलतापाला बळी न पडता माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या बाजूचं चित्राचं बटन दाबून मला विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
मी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानण्यास.